मारहाणीला जातीय रंग देऊ नये, बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आवाहन केलेलं आहे. 7 आरोपी अटकेत आहेत, 2 अल्पवयीन आहेत त्यातले, असं कावत म्हणाले. त्याचबरोबर परळी तालुक्यातील टोकवाडी परिसरात झालेली मारहाण ही तत्कालिक कारणातून झाली असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि या प्रकरणाला कुठलाही जातीय रंग देण्याचा प्रयत्न कोणीही करू नये असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय.
7 आरोपी जे अटक आहेत त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे, मराठा, वंजारी, बौद्ध, गोसावी आणि माळी. बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे. बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय कारण नाही. तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे, त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हा जो प्रकरण आहे गंभीर आहे, त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे.